अत्यावश्यक सेवांसाठी जुन्या नोटा स्वीकारल्या जात असतील तरी बाजारपेठांवरती मात्र त्याचा परिणाम होताना दिसत नाहीये, कारण नाशिक जिल्ह्यातील कांदा लिलाव अजूनही ठप्प आहे. पाचशे आणि हजाराच्या जुन्या नोटा बंद झाल्यामुळे व्यापाऱ्यांकडे पैसे नाहीत. व्यापारी वर्गाकडे जोपर्यंत पुरेसा पैसा उपलब्ध होत नाही तोपर्यंत लासलगाव बाजार समिती बंदच राहील असं बाजार समितीचे सभापती जयदत्त होळकर यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आणखी काही दिवस शेतकऱ्यांना बाजार बंदचा त्रास सहन करावा लागू शकतो.
शासनाने बाजार समितीमध्ये जे काही व्यवहार होणार आहे त्या जे त्याचे जे काही अकाउंट्स आहेत त्यांच्याला थोडी जर शिथिलता दिली किंवा त्यांना जर लिक्विडिटी जास्त उपलब्ध करून दिली व्यापाऱ्यांना तर पुन्हा एकदा या बाजार समित्या सुरळीत होऊ शकतात. तर शेवटी हा व्यवहार, हा व्यवसाय संपूर्ण पैशावर अवलंबून आहे. चोवीस तासाच्या आत शेतकऱ्यांना पैसे दिले पाहिजे असं बाजार समितीमध्ये नियम आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी पैसा जर उपलब्ध नाही झाला तर साधारणतः मग पुढील जोपर्यंत पैसा उपलब्ध होत नाही तोपर्यंत बाजार समित्या बंद राहण्याची परिस्थिती उद्भवू शकते.